नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. गोवंश जातीच्या जनावरांना कत्तलीसाठी डांबून ठेवणारे इस्मांवर कारवाई. बकरी सणाच्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाणे नाशिक शहर हद्दीत अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक तसेच जवळ बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण कुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्री नितीन जाधव यांनी मार्गदर्शनपर सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी खालील गुन्हा उघडकीस आणला आहे. आडगाव पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस हवालदार वाहक अठरा शून्य तीन ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस कॉन्स्टेबल सतरा छत्तीस निखिल वाकचौरे, पोलीस कॉन्स्टेबल सव्वीस चौऱ्याण्णव शेख, पोलीस कॉन्स्टेबल तीनशे बावन्न देशमुख यांना दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री गस्त दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की जुना पाझर तलाव रोड वारी नंबर पंधरा जवळ शिंदे वस्ती रोड आडगाव शिवार नाशिक येथे इसम नामे रशीद सय्यद यांनी चारी नंबर पंधरा जवळ त्यांच्या शेतामध्ये शेडमध्ये गोवंश जातीचे जनावरे ही पत्र्याच्या शेडमध्ये दाटीवाटीने निर्दयपणे पत्र्याच्या शेडमध्ये बांधून ठेवली आहेत. माननीय वाहक पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दैंगडे व पोलीस हवालदार वाहक कहांडळ यांना माहिती देऊन पथकाने पंचनामा करून एकूण तेवीस गोवंश जातीचे गायी व गोन्हे ताब्यात घेतले आहेत. सदरबाबत आरोपित इसम नामे रशीद इस्माईल सय्यद वय पन्नास वर्ष, राहणार जुना बाजार तलाव रोड चारी नंबर पंधरा जवळ शिंदे वस्ती शेड आडगाव शिवार नाशिक याने राहत्या शेतातील वॉल कंपाऊंडच्या मधील पायाचे शेडमधील चार नंबरच्या कप्प्यात एकूण तेवीस गाय व वासरी तसेच गोऱ्हे असे एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीची जनावरे कत्तलीसाठी निर्दयतेने व क्रूरते क्रूरतेने वाटीघाटी करून अवैधरित्या पायाच्या शेडमध्ये भरलेले मिळून आले. म्हणून सदर इसमाविरुद्ध प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचे कलम तीन व अकरा तसेच महाराष्ट्र प्राणी अधिनियम सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच अ एक प्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचे जनावरे यांची वारा पाण्याची व्यवस्था व्हावी व त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून गोशाळा येथे जमा करण्यात आली आहेत व आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दैंगडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू गायकवाड, पोलीस हवालदार वाहक सुरेश नरवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक बस्ते, पोलीस हवालदार वाहक संजय राजुळे, पोलीस हवालदार वाहक शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार वाहक निलेश काटकर, पोलीस हवालदार वाहक ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार वाहक दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाकचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, कुंदन राठोड, पोलीस शिपाई चालक माळी अशांनी केली आहे.
बकरी ईद सणाच्या अनुषंगाने अ, माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब अ, यांनी अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक व जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे अ, आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये डी बी पथकातील कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती मिळाली की अ, जुना पाझर तलाव, आडगाव शिवार, नाशिक येथे इसम नामे रशीद सय्यद, राहणार आडगाव, यांनी त्याच्या शेतामधील अ, पत्र्याच्या शेडमध्ये अवैध जात गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी दाटीवाटीने व निर्दयतेने बांधून ठेवलेली आहेत. याबाबत अ, वरिष्ठांना माहिती देऊन त्यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने अ, सदर ठिकाणी डी बी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह जाऊन अ, मिळालेल्या बातमीची खातरजमा करून अ, तेथे तेवीस गोवंश जातीची जनावरे अ, कतलीसाठी व दाटीवाटीने निर्दयतेने बांधलेली मिळून आल्याने एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीची जनावरे ताब्यात घेण्यात आली. अ, याबाबत आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अ, नमूद आरोपित यास अटक करण्यात आलेली आहे. तसेच अ, गोवंश जातीची जनावरे अ, यांच्या चारा व पाण्याची सोय होण्यासाठी त्यांना अ, गोशाळा येथे जमा करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, अ, माननीय अ, पोलीस उपायुक्त अ, किरण कुमार चव्हाण साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अ, नितीन जाधव साहेब, अ, आडगाव पोलीस ठाणे अ, ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व डी बी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
Maharashtra Nandan news, Nashik, Sunil Suryavanshi.